नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ब्रम्हमुहूर्तावर उठल्याचे नऊ फायदे. तसे फायदे भरपूर आहेत, पण त्यातले त्यात जे महत्त्वाचे फायदे आहेत ते नऊ फायदे आपण पाहणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि आपल्या या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, ब्रम्हमुहूर्तावर उठल्याचे नऊ फायदे आहेत. तर पहिला फायदा आहे म्हणजे तर पहिला फायदा म्हणजे या काळात ओझोन हा वायू पृथ्वीच्या वातावरणाच्या सर्वात खालच्या थरात जास्त प्रमाणात आलेला असतो. या ओझोन वायूमध्ये मानवास श्वसनासाठी आवश्यक असणारा प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन मोठ्या प्रमाणात असतो. त्यामुळे या काळात उठून श्वासोश्वास केले असता रक्तशुद्धी होते. रक्तात ऑक्सिजनचे प्रमाण वाढल्याने हिमोग्लोबिन सुधारते. त्यामुळे नव्वद टक्के रोगांपासून आपल्याला मुक्ती मिळू शकते. दुसरा फायदा असा की या काळात मंद प्रकाश असतो. डोळे उघडल्यावर एकदम लख्ख प्रकाश डोळ्यावर पडला तर काही काळ आपणास काहीच दिसत नाही. असे वारंवार होत राहिले तर डोळ्यांचे विकार जडतात व दृष्टी क्षीण होऊ शकते. तसे होऊ नये यासाठी तारका म्हणजे तारे असेपर्यंत उठावे. तिसरा फायदा म्हणजे या काळात पंचतत्वांपैकी वायुतत्व जास्त प्रमाणात कार्यरत असते व मानवी शरीरातील अपान वायू हा कार्यरत असतो. हा अपान वायू मलनिस्सारण व शरीरशुद्धीचे कार्य करतो. हा वायू कार्यरत असताना मल बाहेर टाकण्याचे कार्य कोणताही जोर न लावता सहजतेने होऊ शकते. जोर लावावा लागल्यास हळूहळू मूळव्याध होण्याची शक्यता असते. त्यामुळे मूळव्याध होऊ नये व उत्तम शरीरशुद्धी व्हावी यासाठी याच काळात मलनिस्सारण करावे. तसेच जैविक घड्याळाप्रमाणे या काळात मोठ्या आतड्यामध्ये आपली ऊर्जा कार्यरत असते. चौथा फायदा म्हणजे आपल्या शरीरात दिवसभरात जमा झालेली घाण नऊ ठिकाणाहून बाहेर पडत असते. या नऊ ठिकाणांना नवद्वार म्हणतात. ती नवद्वारे पुढीलप्रमाणे: दोन डोळे, दोन नाकपुड्या, दोन कान, एक तोंड, एक शिश्नद्वार व एक गुदद्वार. या नऊ ठिकाणी रात्री शरीरातील घाण जमा होते. त्या घाणीत अनेक जीवाणू विषाणू असतात जे रोग उत्पन्न करू शकतात. या जीवाणू विषाणूंना सूर्यप्रकाश मिळाल्यास त्यांची फार मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते व आपण रोगास बळी पडू शकतो. हे होऊ नये यासाठी ब्रम्हमुहूर्तावर उठून ही घाण शरीराबाहेर काढून टाकली पाहिजे. पाचवा फायदा म्हणजे सूर्योदयाच्या आधी ब्रम्हमुहूर्तावर स्नान केल्यास त्वचेची रंध्रे मोकळी होतात. त्यामुळे शुद्ध हवा आत शोषली जाऊन सर्व अवयवांना शुद्ध प्राणवायू मिळाल्याने संपूर्ण शरीर दिवसभराच्या कामासाठी ताजेतवाने होते. दिवसभर काम केले तरी आपण एकदम फ्रेश राहतो.
सहावा फायदा म्हणजे या काळात मेंदूमधील स्मरणशक्ती केंद्र व इतर केंद्रे असतात ती जागृत असतात. या काळात विद्याध्ययन केल्यास इतर वेळेपेक्षा जास्त काळ स्मरणात राहते. तसेच या काळात ओंकार जप केल्यास मेंदूमधील स्मरणशक्ती केंद्र तसेच इतर शक्ती केंद्रे जागृत होतात. सातवा फायदा म्हणजे सूर्योदयावेळी अनेक प्रकारच्या आरोग्यदायी लहरी वातावरणात सूर्यकिरणाद्वारे येत असतात. त्या आपल्या त्वचेद्वारे शोषल्या जातात, पण त्वचेची रंध्रे मोकळी असतील तर ते शोषले जातील. त्यासाठी ब्रम्हमुहूर्तावर उठून शरीरशुद्धी केली पाहिजे. आठवा फायदा म्हणजे या काळात आपण ओम मंत्र जप साधना केल्यास सप्तचक्र जागृत होतात, कारण या मुहूर्तावर वातावरण शुद्ध असल्याने जास्त प्रमाणात कंपने निर्माण होतात व या कंपनांद्वारे कुंडलिनी जागृती होते. नववा फायदा म्हणजे या मुहूर्तावर अनेक पुण्यात्मे सिद्धात्मे हे परलोकातून पृथ्वी तलावर आलेले असतात. या पुण्यात्म्यांना सिद्धात्म्यांना आपण साधनेद्वारे भेटू शकतो व उत्तम मार्गदर्शन आपण मिळवू शकतो. आपल्याला त्यांचा चांगला आशीर्वाद, त्यांचा चांगला फायदा आपल्याला होऊ शकतो. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.